अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँक प्रकरणी बच्चू कडूंना मोठा दिलासा मिळाला आहे. पुढील बँक संचालक मंडळाची निवडणूक होईपर्यंत म्हणजेच ऑक्टोबर 2025 पर्यंत जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी बच्चू कडू कायम राहणार आहे. राज्य मंत्रिमंडळापासून वंचित राहिलेल्या कडूंना बँकेचे अध्यक्ष म्हणून गोड भेट देण्यात आल्याची चर्चा रंगली आहे. जिल्हा बँक निवडणुकीत आमदार बच्चू कडू यांच्याकडे 8 तर काँग्रेसकडे 13 मते होती. बच्चू कडू यांनी काँग्रेसची 3 मतं फोडून उपाध्यक्ष पदासाठी बच्चू कडूंचे अभिजित ढेपे विजयी ठरले. सध्या काँग्रेसच्या नेत्यांनी बच्चू कडू आणि अभिजित ढेपे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव आणण्याच्या हालचाली सुरू केल्या आहे. मात्र सहकार समितीत तरतुदीनुसार अध्यक्ष आणि उपाध्यक्ष विरुद्ध निवडून आल्यानंतर 6 महिन्यांपर्यंत अविश्वास प्रस्ताव आणता येणार नसल्याचं सांगण्यात आलं. यात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सोमवारी विधानसभेत जे सुधारणा विधेयक मांडले त्यात राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या अध्यक्ष उपाध्यक्षांवर 2 वर्षांपर्यंत अविश्वास आणता येणार नाही अशी तरतूद केली. त्यामुळे बच्चू कडू यांच्याप्रमाणेच अन्य काही जणांना आता दिलासा मिळाला आहे.